हा, अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये नाही, जागतिक जे सोन्याचा आणि चांदीचा जो रेशो आहे, हा एक दुसरा रेशो आहे. तो म्हणजे एक अंश सोन्याच्या किमतीमध्ये किंवा एक अंश सोन्याच्या इक्वी इक्विव्हॅलंट पन्नास अंश चांदीचे हे जागतिक रेशो आहे. हे थोडंफार अशा अशा फरकानी, उन्नीस वीसच्या फरकानी हे प्रमाण पूर्वापार चालत आलेलं आहे. म्हणजे आजची नाही आहे, हे फार पूर्वीपासून चालत आहे. पण सध्याची जर का तुम्ही स्थिती पाहिली तर एक अंश सोन्याबरोबर शंभर अंश चांदी अशी स्थिती झालेली आहे. याचा अर्थ काय, ही डेंजरस स्थिती आहे. तर याला इक्विलिब्रियमला आणायलाच लागेल आणि ते कसं आणणार, तर चांदीचा भाव वाढायला पाहिजे किंवा सोन्याचा कमी व्हायला पाहिजे. सोन्याचा कमी होणार नाही, <laughs> तर चांदीचा भाव वाढायला पाहिजे. किती वाढायला पाहिजे? तर डबल वाढायला पाहिजे. <laughs> सोनं तेवढंच राहून चांदीचा भाव डबल व्हायला पाहिजे, तर ते एक अंशाला पन्नास अंश हे प्रमाण येणार. बरोबर आहे की नाही? <laughs> आहे की नाही? ओके, आता आणखीन एक सिनेरिओ बघू आपण. अमेरिकेमध्ये लोकांनी चांदी फिजिकल संपली, <clears throat> त्याच्यामुळे चांदीचे ईटीएफ विकत घेतले. आता गंमत बघा कशी आहे. तर ईटीएफच्या ज्या कंपनीज असतात त्यांना बंधनकारक आहे की जेवढे युनिट्स विकले त्या प्रपोर्शनेटमध्ये त्यांनी चांदी स्वतःकडे ठेवायला पाहिजे. म्हणजे ईटीएफच्या लोकांनी जर का डिमांड केली की आम्हाला फिजिकल चांदी पाहिजे, तर त्यांना कंपल्सरी ती फिजिकल चांदी त्यांनी द्यायला पाहिजे. आता फिजिकल चांदीच अवेलेबल नाही आहे. तर परिस्थिती अशी झाली आहे की एक अंश फिजिकल चांदी बरोबर चारशे अंश ईटीएफचे विकले गेलेले. आता समजा याच्यातल्या काही लोकांनी जरी, म्हणजे एक निम्म्या लोकांनी जरी, निम्म्या कशाला, वन फोर्थ लोकांनी जरी किंवा अगदी किती एक चारशे अंश किंवा एक तीनशे अंश लोकांनी जरी आपले पैसे परत मागितले किंवा चांदी मागितली फिजिकल फॉर्ममध्ये, तर ईटीएफ ती देऊ शकणार नाही. म्हणजे हे कधी घडू शकतं की ज्यावेळेस ईटीएफ म्हणजे चांदीचे रेट्स प्रचंड वाढायला सुरुवात होतील आणि लोक फिजिकल चांदी घेण्याकडे वळायला सुरुवात होईल, त्यावेळेस ही परिस्थिती कळेल की ईटीएफ वाल्यांकडे पैसेच नाही आहेत. I mean physical चांदीच नाहीये. ते पैसे देऊ शकतात पण चांदी नाही देऊ शकणार, अशी कंडिशन आहे. <laughs> अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे मी आज चांदी, I mean सोनं विकलंय आणि त्याचं फिजिकल चांदी मी घेणार आहे, येत्या आठवड्याभरात घेणार आहे. मी दहा टक्केच दहा टक्के माझे ईटीएफ मध्ये होते सोन्याचे ईटीएफ, ते विकले. चांदीचेही माझे जवळजवळ त्याच्याहून थोडेसे जास्ती बारा टक्क्याचे ईटीएफ आहे, तेही आता मी थोड्या दिवसात विकणार आहे आणि त्याचंही फिजिकल चांदी मी घेणार आहे. तर फिजिकल चांदी घेण्याची कारण मी आता तुम्हाला जवळजवळ सगळी एक्सप्लेन केलीच आहे. शिवाय भारतीयांच्या दृष्टीने एक अजून एक फिजिकल घेण्यामधलं एक खूप चांगलं कारण असं आहे की आपण कधी सोनं म्हणजे सोनं विकत घेतो ते कदाचित मोडून दुसरा काहीतरी, म्हणजे एक दागिना मोडून दुसरा दागिनाही करतात लोक, पण सोनं मोडत नाही, चांदी मोडत नाही, ती जशी तशी स्वतःकडे ठेवतात. अगदी इन केस ऑफ इमर्जन्सी किंवा घर घ्यायचं वगैरे असलेच जेव्हा कारण येतात त्याच वेळेस ही मोडली जाते. बाकी सोनं चांदी मोडलं जात नाही, आपण जसं तसं ठेवून देतो. पण ईटीएफ मात्र हा नगद पैसा असल्याप्रमाणे तो खटाक जाऊन मोडला आणि त्याचे कॅश केले. काहीतरी टेम्पटेशन आलं म्हणून इकडे सोनं विकलं किंवा चांदी विकली आणि दुसरं काहीतरी विकत घेतलं किंवा ते पैसे वापरले आणि ते पैसे समोर दिसतात, रोज दिसतात.
तर हे एक महत्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे फिजिकलमध्ये जर का तुम्ही सोनं चांदी घेतली तर तुम्हाला तुम्ही ती फार विकण्याच्या फंदात पडत नाही, ती तशीच राहते, पाच दहा वर्ष राहते. आणि चांदीचा रेट हा मला येत्या काही दिवसात, दिवसात म्हणजे म्हणण्यापेक्षा महिन्यांमध्ये, विदिन अ इयर, पुढच्या मार्चच्या आत हा मला दुप्पट झालेला दिसतो. त्याची कारणं मी सगळी सांगितली तुम्हाला. तर हे म्हणजे फॅक्ट बेस्ड मी तुम्हाला हा सगळा हिशोब सांगितला. अर्थात तरीही मी माझी पंच्याहत्तर टक्के जी उरलेली सोन्यातली गुंतवणूक आहे ती मी काढणार नाही, हे लक्षात घ्या. का तर मी जरी फॅक्ट सांगितलेले असले, ते कितीही बरोबर असले तरी परिस्थिती काहीही चेंज होऊ शकते. उद्या जर का युद्धाची परिस्थिती आली, थर्ड वर्ल्ड वर्ल्ड वॉर वगैरे चालू झालं तर सोन्याला भयंकर महत्व असेल, चांदीला महत्व असेलच, पण त्या मानाने ते कमी असेल. तर हे जे सोनं आहे ही अशी परिस्थिती हे काय म्हणता येईल, अशी परिस्थिती हँडल करायला सोनंच योग्य आहे, चांदी योग्य नाही आहे. पण आपण सिनेरिओ असा धरतोय की आपल्याला डेली रुटीनमध्ये आता जसं चाललेलं आहे तसंच आपण चालत राहू एक वर्षभर, आणि त्यावेळेस मला चांदी ही उपयोगाला येईल, कारण ती चांदी दुप्पट झालेली असेल. बरं, त्यावेळेस आपण ठरवू की विकायची का नाही विकायची. सॉरी.